मुंबईला गेले आणि चॉकलेट खाऊन आले, अशी अवस्था झालीये सो कॉल्ड शेतकरी नेत्यांची. शेतकऱ्यांना आंदोलनाला बोलवलं, महामार्ग ठप्प केले, शेतकरी पण अगदी उत्स्फूर्तपणे सामील झाला. शेतकऱ्याला वाटलं की आता आरपारची लढाई आहे, यावेळेस कर्जमाफी घेणारच. 2500 शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेत कालच्या आंदोलनात आणि आंदोलनकर्ते शेतकऱ्याला नागपूरमध्ये सोडून मुंबईला गेले. कशासाठी? कर्जमाफी घेतली नाही ह्यांनी, हे सेटल्ड होऊन आलेत. यांच्या चेहऱ्यावरचा आसुरी आनंदच सांगत होता की यांनी काय कमवलंय. तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही पण सपोर्ट केला. विचार करा तुम्ही, 30 जून 2026 ची तारीख घेऊन आलेत बिनलाजासारखं. अरे, 31 मार्च पर्यंत कर्ज भरायचं असतं रे. 31 मार्च पर्यंत त्या कर्जाला नवं जुनं करावं लागतं, नाही तर नोटिसा निघतात. काय म्हणजे किती किती ही आहे, चेहऱ्यावर सांगत होता की किती आणि कशी सेटलमेंट झाली आहे. आता किती भेटलं हे त्यांनाच माहिती आहे. पण शेतकऱ्यांना तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आजपर्यंत मी तुम्हाला सांगत आलेलो आहे, आजपर्यंत जेवढे काही शेतकरी नेते झालेत ना, हे फक्त आमदार खासदार होण्यासाठी, मंत्री होण्यासाठी आणि स्वतःच राजकारण वाचवण्यासाठी झालेले आहेत. आजपर्यंत कोणताच शेतकरी नेता निष्पक्षपणे शेतकऱ्यांच्या बाजूने लढलेला नाही आणि हे काल पुन्हा एकदा सिद्ध झालं. या सत्तेमध्ये बसलेलं नाजायज सरकार कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या हातामध्ये धतुरा देत आलंय. काल रात्री पण यांनी धतुराच दिला. सो कॉल्ड शेतकरी नेते विमानाने गेले, तिथं ताटकळत बसवलं. शेवटी 9 वाजता बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये 30 जूनची तारीख भेटली. आंदोलक तिथं वाट बघत होते की आता यावेळेस तरी ठोस निर्णय होईल. आणि आंदोलन करत असताना माणसानं प्रामाणिक असावं. आंदोलन करायचं नागपूरमध्ये आणि सेटलमेंट करायची 800 किलोमीटर मुंबईमध्ये, हा कुठला न्याय आहे? अरे, हातातोंडाशी आलेला घास तुम्ही हिरावून घेतला परत एकदा. शेतकऱ्याच्या तोंडाला परत एकदा पानं पुसली. शेतकरी अगदी हिमतीने लढला होता, शेतकरी अगदी तुमच्या मागे ठाम उभा राहिला होता. शेतकरी अजून 2 दिवस थांबला असता तर सरकारला तुमच्या पायाशी लोळणं घालावं लागलं असतं, पण तुम्ही नागपूर सोडलं आणि मुंबईला गेलात सेटलमेंटला. धिक्कार आहे तुमचा. तुम्ही शेतकरी नेते बनूच शकत नाही, तुम्ही प्रामाणिक राहूच शकत नाही. तुम्ही फक्त तुमची राजकीय पोळी भाजण्यासाठी शेतकऱ्यांचा वापर करताय. शेतकऱ्यांनो, आता तरी जागे व्हा आणि चांगल्या माणसांना, प्रामाणिक माणसांना सपोर्ट करा, तेव्हा तुमच्या हातात कुठेतरी काहीतरी भेटेल. नाहीतर कायमस्वरूपी ही नाजायज सत्ता आणि हे बांडगुळ राजकारणी आपल्या हातात धतुराच देतील.